काय अहो लाईव्ह मध्ये आलेले आहे, टाइमपास नाही काय नाही, अचानक सडनली चालू केलं. आणि ह्या पाच लाखाच्या घराबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. थोडस धीर धरा आणि बघा, सबस्क्राईब नाही केला असाल चॅनल तर बाजूचा बटन आहे, सबस्क्राईब करा. हे का सांगू राहिलेलं माहिती का? बरेचसे लोकांचे मला डायरेक्टली व्हॉट्सअपला मेसेज येतात की कासिम भाऊ तुम्ही व्हिडिओ अपलोड करत नाही, एखादा व्हिडिओ महिन्यातून अपलोड करतात, हे मला लोक सांगत असतात राव. अहो सारखे मेसेज चालू आहे. आपण मी त्यांना बोलतो की तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला चॅनल तर कसं काय तुम्हाला भेटणार? अहो माहिती खूप गरजेची आहे. एवढं उन्हातानामध्ये तुमच्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे आणि लाईव्ह मध्ये चर्चा करू राहिलेले. मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, ट्रस्ट ठेवा. तुम्ही थोडस बघा, थोडस आम्हाला पण अनुभव आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये असाल बरोबर ना, वीस तीस वर्षापासून तुम्ही काम करत असाल तर गेल्या पस्तीस वर्षापासून आपण हे रिअल इस्टेटचे काम करतो. मोस्टली जमिनीचा कारोबार आपण बघतो. मंडळी मंडळी मी कासिम शेख आणि हे pune property views आणि जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. लाईव्ह जो आहे खूपच वेगळा असतो आपला. आणि बघायला गेलं आज आपल्यासाठी फक्त पाच लाखामध्ये संपूर्ण टायटल नाही वाचलं का? वाचा, मी सगळं सांगतो मी तुम्हाला. माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. Shahid भाऊचा पण नंबर देणार आहे, शाहिद भाऊ पण जोडणार आहे. शाहिद भाऊ पण त्यांच्या मोबाईलवरती त्यांच्या पण बरेचसे सोशल मीडिया आहे, ते त्यांचं काम करू राहिलेले आहे. तर मंडळी आपल्या समोर शाहिद भाऊ आहे आणि बघायला गेलं आज तुमच्यासाठी बघा, तुमच्यासाठी म्हणजे आपल्यासाठी फक्त पाच लाखामध्ये मस्तपैकी इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट रो हाऊस जबरदस्त आणलेले आहे. मंडळी टाइमपास समजू नका. बघा काही गोष्टी अशा असतात की येत राहतात आपल्या समोर, आपण मश्करीमध्ये किंवा खोटं समोरचा बोलतो तर त्यामुळं आपण हातातल्या आलेल्या काही चांगली संधी, चांगले चान्स घालून बसतो. मंडळी व्हिडिओ बघत राहा, मी संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. बघा मंडळी, माझे व्हिडिओ तीन चार दिवसापूर्वीचे येऊ राहिलेले. एक आठवण म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, एक आठवड्यापूर्वी मी आजारी होतो, जवळजवळ पाच दिवस व्हिडिओ टाकायला टाइम भेटला नाही, कारण की पाच दिवस मी रुबी हॉलमध्येच ऍडमिट होतो डायरेक्टली. जसं जसं मला बरं वाटतं तसं तसं मी तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ घेऊन येऊ राहिलेले. आता काल पण व्हिडिओ नाही आला, थोडेसे बिझी होते. शाहिद भाईला विचारू आपण काल का व्हिडिओ येऊ शकला नाही, ते पण सांगू आपण तुम्हाला. आणि मंडळी बघायला गेलं बघायला गेलं ते जे पाच लाखामध्ये इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस, बघा वारंवार कुठला माणूस खोटा तर बोलत नसेल ना माझ्यासारखा, मी वारंवार पाच लाखाचाच बोलू राहिलेले. पाच लाखामध्ये individual row house, independent row house, ते पण पाच लाखामध्ये. पण तुम्हाला जे आहे आधी बघा, घर जे आहे वाऱ्यामध्ये नसतो, बरोबर ना, हवेमध्ये बनवू शकत नाही. आपण शाहिद भाऊला विचारू, दोन दोन तीन तीन दिवस लागू राहिलेले व्हिडिओसाठी, का का ते कारण काय? शाहिद भाऊ, तुमचं मी आदरपूर्वक सत्कार करतो आणि स्वागत सुद्धा करतो.
धन्यवाद.
हम्म आणि शाहिद भाऊ, लोक लोकांना हे मनामध्ये चालू आहे की हे लोकांचे तीन तीन पाच पाच दिवस झाले व्हिडिओ येत नाही, हा अचानक येऊ राहिलेले, आणि काय कारण काय?
अचानक येतात. कसं आहे, सगळा टाईम सगळे दिवस सारखे नसतात. काही कामं असतात किंवा त्याची तब्येत खराब असते किंवा का- काहीतरी कारण असू शकतं. बाकी दुसरं कारण काही नाही आहे. आणि फोन तर चालूच आहेत. लोक जुने व्हिडिओ बघून बी फोन करतात, विचारतात, माहिती घेतात आणि ज्यांना आवडतं ते स्वतः व्हिजिटला पण येतात आणि प्लॉट बुकिंग बी करतात, डन बी करून टाकतात. आणि आता घराच्या कामासाठी प्रयत्न पण करायला सुरुवात केलेली आहे.
हो, ओके.
पण तुम्ही कधी येणार?
आणि काल काय झालं, काल कुठं होते तुम्ही?
काल आम्ही यवतला होतो. यवतचे जे आपले प्लॉटिंग आहे, जे साडेतीन लाख, साडेचार लाख, साडेपाच लाखवाले, त्याचं काल रजिस्ट्रेशन झालं. ज्याही लोकांनी खूप लांबून लांबून आले होते लोक, साताऱ्यावरून आले होते. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपल्या पाहुण्यांचा यवतचा, तर त्यांनी घेतलेला प्लॉट, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं काल. रजिस्ट्रेशन होऊन आता थोड्याच दिवसात तीस ते चाळीस दिवसामध्ये त्यांचा सातबाराही येणार आहे. जागेचा ताबाही त्यांना दिलेला आहे आणि डॉक्युमेंट तर सर्व क्लिअर आहे. जेव्हा सातबारा येईल त्यानंतर ते त्यांच्या घराचं बांधकाम सुरू करतील किंवा जागेवर ते त्यांच्या हक ताब्यामध्ये देण्यात येणार आहे आणि त्या ता जागेवर ते काही करू शकतात, विल्हेवाट लावू शकतात, घर बनवू शकतात, झाडं लावू शकतात, काही जे त्यांना त्यांच्यामध्ये किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून ठेवू शकतात.
शाहिद भाऊ, मला हे सांगा, बरेचसे लोकांना हा टायटल बघून हसायला येणार आणि कितीतरी असे लोक असणार जे विचार करू शकत नाही, कॅल्क्युलेशन पण करू शकत नाही. ते लोक म्हणणार की हे लोक पाच लाखामध्ये वन बी एच के खोटा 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 सांगतात. तर शाहिद भाऊ, सोळाशेच्या रेटनी, सोळाशे काय चौदाशेनी पण लोक देतात, तर ह्या रेटनी एक घर होऊ शकतो का नाही? तुम्ही संपूर्ण एकदम विस्तारितपणे माहिती सांगा. पण मंडळी एवढंच नाही, तुम्ही आलेल्या माझ्या या चॅनलवरती तर लाईक करा आणि तुमचे पण काही मेसेज असणार इम्पॉर्टंट तर ते सांगू शकता. बघा, शाहिद भाऊचा फोन वाजला, त्यांनी सायलेंटवर ठेवलं नाही, कारण की एवढे कॉल चालू आहे.
पण मंडळी, तुम्ही पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा आणि लाईक बटन करा, कारण की खरी जी माहिती आहे तुमच्यासाठी याच महत्वाच्या pune property views चॅनलवरती सांगत असतो मी. आणि आम्ही खोटं बोलत नाही किंवा आम्ही लबाड माणूस नाही की, आणि तुम्ही पैसे पण नाही दिलेले आम्हाला की तुम्ही म्हणणार की हे लोक खोटं बोलतात की हे ते नाही. मंडळी, जे सत्य आहे ते सत्य आरसा तुमच्या समोर आम्ही डोळ्यासमोर ठेवू राहिलेले.
आणि तुम्ही स्वतः पण येऊन बघू शकता, सारखी इन्क्वायरी करू शकता, आजूबाजूचा मार्केट रेट पण करू काढू शकता.
नाही शाहिद भाऊ, शाहिद भाऊ, शाहिद भाऊ कॅल्क्युलेटर घेऊन बसू शकतात तुम्ही. आत्ता कॅल्क्युलेटर हातामध्ये घ्या, शाहिद भाऊ जे बोलणार ते तुम्ही कॅल्क्युलेटरने गणित करा. ओके शाहिद भाऊ, स्टार्ट तुमचा टाइम, बोला सोळाशे रुपयांनी काय देऊ राहिलेले.
सुरुवात जी आहे, जे आता कासेबाईंनी जसा टायटल टाकलेला आहे पाच लाख रुपये, काही हरकत नाही, बरोबर आहे. पाच लाख मध्ये पण होतं, दहा लाखामध्ये बी होतं, पन्नास लाखामध्ये पण होतं,
आणि आपले नातेवाईक आपल्याला बोलतात की चाळीस लाख खर्च केले आम्ही.
बरोबर आहे. जे ते ज्या त्या पद्धतीने जसं बांधकाम असणार आहे, जसं मटेरियल असणार आहे, जशी जागाचा रेट असणार आहे, त्या हिशोबाने ते तसं कॅल्क्युलेशन बसणार आहे. तर आता सुरुवात आपण जे करतोय
पण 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 शाहिद भाऊ, सोळाशेचा रेट जो आहे टक्करवाला रेट आहे का नाही? लोक चौदा
सोळाशे सोळाशेचा जो रेट आहे बांधकामाचा तो एकदम क्वालिटीचं बांधकाम होणार आहे.
हा
त्यामध्ये गज तुमचे एम एम वाढणार आहे, सिमेंट वाढणार आहे, वाळू, रेती आणि जे बांधकाम तुमचं होणार आहे ते एकदम सिमेंट, वीट, वाळू, प्लंबिंग
आणि सुतार काम तुमचा, फर्निचर वगैरेचा, प्लंबिंग काम एकदम टॉप वर टॉप सोळाशेच्या ह्यानी होणार आहे.
सर्व काही आहे.
लोक चौदाशे रुपये खर्च करतात, बरोबर ना?
सोळाशे आहे, अठराशे आहे, काही काही जागी तर दोन हजार रुपयेपर्यंत पण रेट आहे स्क्वेअर फूटच्या बांधकामाचा.
हा,
पण आपण जे देतो आहे ते तुम्हाला पुणे नगर रोड शिक्रापूरमध्ये देतो आहे की जे पाच लाखामध्ये तुमची जागा येणार आहे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण पाच लाख द्यायची पण गरज नाही आहे. पन्नास टक्के डाऊन पेमेंट करून तुम्ही पन्नास टक्के ई एम आय चालू करू शकता. एकदा तुमची जागा नावावर झाली त्यानंतर तुम्हाला बांधकाम किती करायचं आहे, आता जे पाच लाखाचं आहे त्याचं कॅल्क्युलेशन मी तुम्हाला देतो, म्हणजे त्याच्यावरती वाढवायचं आहे, कमी करायचं आहे, काय ते तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पहिले जे आहे एक गुंठा तुम्ही जागा घेतली पाच लाखाची, दोन लाख रुपये भरले, तीस हजार पेपरचे दिले, डॉक्युमेंट घेतले, सातबारा आला. त्यानंतर तुम्ही तुमचं बांधकाम किती स्क्वेअर फूट करायचं आहे. आता तुम्ही म्हणले की आम्हाला पाच लाखाचंच बांधकाम करायचं आहे, तर पाच लाखामध्ये तुम्हाला साडेतीनशे चारशे स्क्वेअर फूटचा वन बी एच के बनवून भेटेल, तेवढं कंस्ट्रक्शन होईल. पण ते तुम्ही म्हणाल की मला हजार स्क्वेअर फूटमध्ये आठशेचं बांधकाम करायचं आहे, वरती पण बनवायचं आहे, तर ते जे कोटेशन असणार आहे ते सर्व वेगळं असणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्वतः येऊन या इथे यावं लागणार आहे. आणि जर तुम्हाला पाच लाखाची जागा आणि पाच लाखाचं बांधकाम करायचं आहे तर एक गुंठ्यामध्ये चारशे स्क्वेअर फूटचा तुमचा वन बी एच के हा फक्त दहा लाखामध्ये तुम्हाला बनवून भेटणार
विथ एक हजार स्क्वेअर फीटची जागा असणार आहे.
जागा.
आम्ही खोटं बोलत नाही. बघा मंडळी, खोटं बोलून आम्हाला काय घेणे देणे नाहीये. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही फेमस, अहो फेमस तर आधीपासूनच आहे.
तीस वर्षापासून आम्ही फेमस आहे pune property.
आणि आम्हाला फेमस नाही तर आम्हाला कामं करायचे आहे, घर बनवून द्यायचं आहे.
लोकांचे कामं करून दाखवायचे, आम्हाला नुसतं फेमस व्हायचं नाहीये चर्चेमध्ये.
फेमस कशासाठी व्हायचंय की हे लोक आपल्याला घर बनवून देतात पुण्याच्या अगदी जवळ कमी बजेटमध्ये.
बिलकुल त्याच्यामध्ये आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला, आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे. आम्हाला बोल बच्चन नाही टाकायचे कोणाला आणि खोटं बोलून काम काढून नाही घ्यायचं आपल्याला, पैसे नाही कमवायचं खोटं बोलून. मंडळी कितीतरी असे लोकांना वाटत असेल की हे व्हिडिओ बनवून पैसे कमवतात. अहो मंडळी हे काय, अहो आमच्या दोघांच्या पाठीमागं कमीत कमी सत्तर ऐंशी लोक आहे आमच्या बरोबर. काय हे हे व्हिडिओचे पैसे या सत्तर ऐंशी लोकांना पुरणार का? कामं करायला लागतात लोकांच्या पाटापाटा. अहो सगळी टीम आहे pune property views. आणि बघायला गेलं मंडळी एक एक अशा गोष्टी आम्ही तुमच्या समोर आणू राहिलेले जे कोण देऊच शकत नाही. मंडळी आज सकाळीच एक कॉल आला होता ताईंचा. ताई बिचारे बोलले की मला जागा पाहिजे अशा अशा ठिकाणी. मी त्यांना बोललो कासारी फाट्याचे इथं पाच लाख तीस हजाराचा खरेदी खत, सात बारा संमती पत्र सगळं तुम्हाला भेटणार आहे. शिवाय तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेतलं, दोन ऐंशी भरले तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट मालक मालकाची पदवी देणार आहे, म्हणजे ताबा देणार आहे तुम्हाला. ते खूप खुश झाले आणि ते नंतर म्हटले की बघा कासिम भाऊ आम्ही जे आहे आम्ही घेतलं त्यात तुम्ही म्हणतात ना कासारी फाटा त्याच्याच बाजूला त्याच्याच जवळ आम्ही घेतलेले, पण आम्ही सगळे पैसे दिले, खरेदी झालं, पण समोरच्या माणसांनी पेपर नीट नाही बनवले, ताबा नाही दिलेले. मी म्हटलं ताई सगळं सोडा, तुम्ही आजच जावा तिकडं, ताबा घ्या जागेचा. ताबा नाही दिल्याशिवाय तुम्ही मालक कसे काय होणार आहे? नुसतं खरेदी खत करून नाही. सात बारामध्ये नाव आलं, ते म्हटले नाही. अहो अक्षरशः लोकांना हा लोक फसू राहिलेले, लोक फसू राहिलेले.
मग तुम्ही घर कसं बनवणार? कारण की जर तुमचा सातबारा नसेल तर तुमची ग्रामपंचायतीला नोंद होणार नाही.
बिलकुल
ग्रामपंचायतीला नोंद नाही झाली तर तुम्हाला बांधकामाचं परमिशन कशी भेटणार आहे?
बिलकुल.
परत तुम्हाला लाईट मीटर घ्यायचं आहे
अहो लवकर करा, कारण की बघा मी मॅट्रोचं पण बोलत असतो. मॅट्रो जी आहे शिरूर पर्यंत धावणार आहे. मॅट्रो जे आहे लवकर लवकर पोहोचत आहे शिरूर पर्यंत.
आणि हायवे पण मोठा होणार आहे.
हायवे पण मोठा होणार आहे. आणि हे जे प्लॉट आहे ना पाच लाख तीस वाले, हे हायवे पासून फक्त एकच किलोमीटर आहे. आणि मला असं वाटतं शाहिद भाऊ की तिकडे मेट्रो स्टेशनच होणार आहे आपल्या ज्या कासारी फाट्याच्या इथं. कासारी फाट्याच्या इथं कुठं पण झालं तर असं समजा की कासारी फाट्यालाच झालं आणि आपला प्लॉट बाजूलाच आहे. मंडळी नंबर घ्या यांचा, नंबर द्या शाहिद भाऊ.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three.
बघा हा नंबर दिलेला, असं नाही की टाइमपाससाठी दिलेला आहे किंवा आपण कृपया करून एक विनंती करतो हात जोडून की तुम्ही टाइमपास करू नका. डायरेक्टली शाहिद भाऊ बोला की आम्हाला डायरेक्ट प्लॉट बुकिंगला यायचं आहे, दहा हजार रुपये घेऊन या आणि थेट कासारी फाट्याचा प्लॉट जो आहे तो बुकिंग करा.
आणि माझा नंबर पण देतो मी, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरला पण तुम्ही मेसेज करू शकता की आम्हाला पाच लाख तीस वाले प्लॉट खरेदी करायला यायचे. ओके मंडळी, लाईव्ह तर आपले येतच राहणार आहे आणि संध्याकाळचा मोठा पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. भरपूर त्याच्यामध्ये प्रचंड माहिती त्याच्यामध्ये असणारच. मी कासिम शेख, हे पटेल बंधू जे बघतात तेच pune property views, जिथं बसले हेच pune property व्ह्यूजचं ऑफिस आहे. तुम्ही कवा येतात बुकिंग करायला पाच लाख तीसचं आणि सोळाशेच्या किंवा चौदाशेच्या रेटमध्ये घर बनवायला या लवकर, टाइम नाहीये, या वेळ निघून चाललेली, या लवकर. भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या pune property. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.